वा.
काय?
आता आपलं खत झालंय, फवारणी झाली.
हो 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 हो.
आणि गणपतीच्या 10 दिवस पाणी सांगलाय.
हो हो हो.
मग आपण आता गणपतीचं दर्शन घ्यायला लांब फिरायला जाऊ आता.
अरे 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 अरे, काय येड्यावानी करते तू? 10 दिवस एवढा पाऊस राहतो, एवढा पाऊस राहतोय, लयच पाऊस राहतोय.
अहो, आपल्याला का पाय पाय जायचं का? ST वाहन येत ना आपल्याला, रिअल येता.
अरे पण एसटीतून उतरल्याशिवाय गणपती बाप्पाचं दर्शन कसं घेता येईल? तू काय येडी राहिली? तू ऐकी जाय.
हा.
एवढा हप्ता थांब.
हा.
पुढच्या हप्त्यामध्ये तुला मी असं नक्की घेऊन जातो पाय लांब कुठतरी.
अहो, तुमच्या तारखे किती झाल्यात व? या तारखेला नेतो, पुढच्या हप्त्यात नेतो, पुढच्या महिन्यात नेतो. अहो, तुमच्यावर विश्वास नाही राहिला मग आता. विश्वास उडाला तुम्ही न्यासन म्हणून. जा तिकडं.